तुम्हाला सुद्धा कोमट पाणी पिण्याची सवय आहे का? तर हा व्हिडिओ नक्कीच बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. कोमट पाणी आपल्यापैकी बरेच जण दिवसभरात पुरेसे पाणी पित नाही, पण जर तुम्हाला गरम पाणी प्यायल्याने शरीरात होणारे बदल माहिती असतील तर उद्यापासूनच तुम्ही त्याचे पालन नक्कीच कराल. जेवणानंतर कोमट पाणी पिण्याची सवय लावल्यास चांगले फायदे मिळू शकतात. खाल्ल्यानंतर गरम पाणी प्यायल्यास अन्न जलद पचते आणि योग्य पोषक तत्वे शरीराला सहज वितरित करतात. कोमट पाणी पिण्याचा आणखी एक फायदा म्हणजे ते बद्धकोष्ठता टाळते. डिहायड्रेशनची समस्या नाही. गरम पाणी आपल्या शरीरात पचनाच्या वेळी गमावलेल्या द्रव पदार्थाची भरपाई करण्यासाठी चांगले कार्य करते. तसंच गरम पाणी नेहमी विषारी पदार्थांविरुद्ध कार्य करते आणि शरीराला निर्जलीकरणापासून वाचवते. तसंच शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्यासही मदत करते. अलीकडे असे दिसून आले आहे की जेवण करण्यापूर्वी कोमट पाणी पिल्याने चयापचय दर बत्तीस टक्क्यांनी वाढू शकतो. त्यामुळे सूज येणे आणि बद्धकोष्ठता यांसारख्या समस्याही बऱ्याच अंशी कमी होतात. मासिक पाळीच्या वेदना कमी करते. जेवणानंतर गरम पाणी पिण्याचे महिलांसाठी चांगले आरोग्य फायदे आहेत. जर तुम्ही दररोज कोमट पाणी प्यायले तर ते गर्भाशयातील कडक स्नायूंना आराम देते आणि रक्ताभिसरण सुधारते. गरम पाण्याला वासोडिलेटर म्हणून ओळखले जाते. याचा अर्थ ते रक्तकेशिका पसरवते आणि शरीरात रक्तप्रवाह वाढवण्यास मदत करते. हे स्नायूंना आराम करण्यास आणि वेदना कमी करण्यास देखील मदत करते. थंडीपासून सुटका. हिवाळ्यात गरम पाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे होतात. त्या काळात सकाळी लवकर उठल्यावर कोमट पाणी प्यायल्यास आळस कमी होऊन शरीर पूर्ण सक्रियपणे काम करेल. याचा हिवाळ्यात सर्दी आणि संसर्गापासून चांगला आराम मिळतो. तणावाची पातळी कमी करते. दररोज पुरेसे पाणी प्यायल्याने तुम्हाला हलके आणि आनंद वाटते. त्याचप्रमाणे गरम पाणी तणाव कमी करण्यास आणि विश्रांतीस प्रोत्साहन देण्यास मदत करू शकते. त्यासाठी शक्य तितके कोमट पाणी पिण्याचा प्रयत्न करा. रोजच्या रोज चहा कॉफी ऐवजी गरम पाणी घेतल्यास उत्तम फायदे मिळू शकतात. दातांच्या समस्या दूर होतात. कोमट पाणी पिण्याचा आणखी एक फायदा म्हणजे दातांचे चांगले आरोग्य. कोमट पाणी तात्पुरते दातदुखी दूर करण्यासाठी खूप प्रभावी आहे. हे हिरड्यांमध्ये रक्तप्रवाह देखील उत्तेजित करते आणि त्यांचे आरोग्य सुधारते. हे दातांमधून टार्टर काढून टाकण्यास मदत करते आणि संपूर्ण दंत आरोग्यासाठी योगदान देते. तर मंडळी, तुम्हाला आमची माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि जी खाली टीप दिलेली आहे ती नक्की वाचा. लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.